श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आणि योगायोग म्हणजे उद्याच पुत्रदा एकादशीसुद्धा आलेली आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि श्रावण महिन्यामध्ये येणारी जी पुत्रदा एकादशी आहे तर तिला अतिशय महत्त्व आहे. खास करून मुलांसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. संतान प्राप्तीसाठी तसेच संतान सुखासाठी आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्ने, दुःखे, अडचणी नष्ट व्हाव्यात म्हणून हे व्रत जे आहे तर ते केले जाते आणि श्रीहरी विष्णूंना त्यांची पूजा करून आपल्या मुलांसाठी आशीर्वादसुद्धा मागितला जातो. तर उद्या आपल्याला आपल्या मुलांसाठी एके ठिकाणी 5 कणकेचे दिवे जे आहेत तर ते सुद्धा लावायचे आहेत, कारण पुत्रदा एकादशीच्या दिवशी दीपदानाला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. तर हे दिवे कसे लावायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. स्नान झाल्यावर तुम्ही तुमचा मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ करा. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. मुख्य दरवाजावरती चंदनाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आपल्या उंबरठ्याची आणि मुख्य दरवाजाची आपल्याला पूजा करायची आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशीला चुकूनही तुळशीला पाणी घालायचं नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतर आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येक एकादशीला आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करत असतो, परंतु पुत्रदा एकादशीला बाळकृष्णांची विधिवत पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या सौख्यासाठी, मुलांच्या रक्षणासाठी बाळकृष्णांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच उद्या श्रावणातील शुक्रवार आहे, त्यामुळे आपल्याला जिवती मातेची सुद्धा पूजा करायची आहे. जिवती देवीचं जे चित्र असतं तर ते चित्र आपल्याला पाटावरती किंवा चौरंगावरती उभं करायचं आहे किंवा तुम्ही भिंतीला चिकटवू शकता. त्या चित्राला वस्त्रमाळ घालायची आहे, हार घालायचा आहे. यानंतर आपल्याला त्या चित्राला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीपाने ओवाळायचं आहे. नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे ठेवू शकता किंवा तुम्ही कोणताही नैवेद्य ठेवू शकता. एखादी गोडाची मिठाई, गोडाची खीर तुम्ही बनवू शकता. केशर मिश्रित खीर बनवली तर अतिशय उत्तम, कारण केशर मिश्रित खीर जी आहे तर ती विष्णूंनासुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही केशर मिश्रित खीर जी आहे तर ती बनवा. जिवती देवीला सुद्धा त्याचा नैवेद्य दाखवा. देवघरातील सर्व देवांना, विष्णूंना त्याचा नैवेद्य दाखवा. यानंतर जिवती देवीची आरतीसुद्धा आपल्याला करायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला मुलांनासुद्धा ओवाळायचं आहे, कारण श्रावणी शुक्रवारी आपण जिवतीची पूजा करत असतो आणि आपल्या मुलांना आपण ओवाळतसुद्धा असतो. जिवती देवी ही जी आहे तर ती आपल्या मुलांचे रक्षण करत असते. त्यामुळे जिवतीची जी कथा आहे तर ही कथासुद्धा आपल्याला या दिवशी संध्याकाळी वाचायची आहे. संध्याकाळीसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे आणि यानंतर मुलांना पाटावरती पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला बसवायचं आहे. आणि यानंतर 5 किंवा 7 कणकेचे दिवे जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा आकार जो आहे तर तो व्यवस्थित राहतो. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, तुपाचा वापर आपल्याला चुकूनही करायचा नाही. आणि हे 5 किंवा 7 दिवे जे आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर या दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. हे दिवे एका ताटामध्ये ठेवून सर्वप्रथम ज्या ठिकाणी जिवतीची पूजा केलेली आहे त्यासमोर हे ताट ठेवावे, हे दिवे प्रज्वलित करावेत आणि त्या ठिकाणावरून हे ताट उचलून आपल्याला आपल्या मुलांना या दिव्यांनी ओवाळायचं आहे, ज्यामुळे जिवती मातेचा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत असतो. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर हे जे दिवे असणार आहेत तर ते आपल्याला एखाद्या झाडाखाली विसर्जित करायचे आहेत. आता हे झालं मुलांना आपण ओवाळायचं आहे 5 किंवा 7 कणकेच्या दिव्यांनी. यानंतर आपल्याला दीपदानसुद्धा या दिवशी करायचं आहे. यासाठी सुद्धा आपल्याला कणकेच्या दिव्यांचा वापर करायचा आहे. तुम्ही 1, 5, 7, 9, 11 किंवा 51, 108 तर असे दिवे दान करू शकता. तर आता तुमच्या घराजवळ जर कृष्ण मंदिर असेल किंवा राम मंदिर असेल किंवा विष्णूंचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे दिवे दान करायचे आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे आणि दिव्यातील जी वात असणार आहे तर त्या वातीची दिशा आपल्याला उत्तरेला करायची आहे किंवा पूर्वेला करायची आहे, चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाही. आणि आपल्याला हा दिवा जो आहे तर तो मंदिरामध्ये जाऊन दान करायचा आहे. दिवा तेथेच आपल्याला म्हणजे प्रज्वलित करून ठेवायचा आहे. विष्णूंना नमस्कार करायचा आहे, विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलाच्या आयुष्यात जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट व्हावीत, मुलांची प्रगती व्हावी, तर अशी प्रार्थनासुद्धा आपल्याला करायची आहे. तसेच पुत्रदा एकादशी असल्यामुळे पिंपळाच्या झाडाखालीसुद्धा तुम्ही एक कणकेचा दिवा दान करू शकता. पिंपळ वृक्षाजवळ आपल्याला संध्याकाळच्या वेळेला जायचं आहे, 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यावर पिंपळ वृक्षाला आपल्याला तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं काळं तीळसुद्धा टाकू शकता किंवा काळे उडीद जे आहेत तर ते टाकले तरी चालतील. आणि यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा तेथेच आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा दान करायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर कोणतंही तेल घ्या आणि त्यामध्ये 4 ते 5 मोहरीचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत. मोहरीच्या तेलाऐवजी जरी तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि मोहरी टाकणे शक्य नसेल तर तुम्ही त्या दिव्यामध्ये 5 ते 7 काळे उडीद टाकू शकता किंवा काळे तीळ टाकले तरीसुद्धा चालतील.
तर अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही एक दिवा जो आहे तर तो दान करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जर तलाव असेल किंवा नदी असेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर पिंपळाचे एक पान घ्यायचं आहे. छोटे छोटे आपल्याला कणकेचे गोळे करून त्याचे 5 दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि त्या नदी किनारी जाऊन त्या पानावरती हे दिवे ठेवून त्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे आणि हे दिवे प्रज्वलित करून त्या पानासह हे दिवे जे आहेत तर ते त्या नदीमध्ये आपल्याला प्रवाहित करायचे आहेत. म्हणजे आपल्याला नदीमध्ये हे दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी दीपदान करू शकतो, कारण पुत्रदा एकादशीच्या दिवशी दीपदान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसं तर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण दीपदान जे आहे तर ते कधीही करू शकतो, याचा माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर श्रावण संपण्या अगोदर तुम्ही नक्की दीपदानसुद्धा करू शकता, ज्यामुळे आपल्याला शिवलोक प्राप्ती होत असते.